मी या माझ्या कार्यक्रमाला कुटुंब संवाद असं मी म्हणतोय. कुटुंब संवाद, तुम्ही माझे कुटुंबीय आहात आणि त्या कुटुंबियांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. मग ही जी काय घरामध्ये घुसून तुम्ही आमच्या शिवाजी महाराजांची किंमत करताय, आमच्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या किंमत करताय, एक तर सत्ता बदलू द्या, ज्यांनी आदेश दिले ज्यांच्या आदेशावरनं तुम्ही ही किंमत करण्याचं धाडस दाखवलं त्यांची सुद्धा किंमत काय, त्यांची लायकी काय हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे कोणत्या दिशेने हे महाराष्ट्र नेत आहेत, महाराष्ट्राला डाग लावताय तुम्ही. म्हणजे तुम्हाला सगळे फुटीर लोक पाहिजेत, पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाहीच, पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. पण सर्वोच्च न्यायालयाच्या बरोबरीने आपल्या देशामध्ये जे सगळ्यात मोठं न्यायालय ते तुम्ही आहात, जनतेचं न्यायालय. ठीक आहे, निवडणुकीत जय पराजय आम्ही स्वीकारतोच, पण सरकारी यंत्रणा वापरून जर का तुम्ही पक्षाची तोडफोड करायला लागाल तर उद्या आमची सरकार आल्यानंतर तुम्हाला तोडून फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. मला तुमची एक गॅरंटी पाहिजे, मी लढतोय तुम्हाला पटते की नाही? या लढाईमध्ये तुम्ही माझ्यासोबत रणांगणात उतरणार आहात की नाही, ही एकच गॅरंटी द्या. आणि गॅरंटी देणार असाल तर एकदाच छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा द्या की दिल्ली दणाणली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.